हे करतो.
आपल्याकडे साडेतीन मुहूर्त हा एक प्रकार आहे.
हो.
व्यासांनी महाभारत जेव्हा सुरव सुरुवात केली तो हा दिवस मानला जातो.
अच्छा, अक्षय
म्हणजे
अच्छा, अक्षय तृतीया.
तृतीयेचा.
गणपतीनं त्याचं लेखन केलं, म्हणजे महाभारताची सुरुवात त्या दिवशी झाल्यामुळे तो दिवस आपल्याकडे शुभ मानला जातो.
हं.
विजयाचं प्रतीक म्हणून गुढी आपण उभारतो.
अच्छा,
हं, हं.
एकतर पोटाला हलकेपणा येण्याच्या दृष्टीने उपवास करणं अपेक्षित असतं.
बरोबर. हां.
हं, हं.
उपवास म्हणजे काय? उप म्हणजे जवळ जाणे.
Sassy Sakhi's here, let's get loud. Join the conversation, make us proud with your sassy.
नमस्कार, सॅसी सखीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन वर्ष सुरू झालं आहे आणि नवीन वर्षातला म्हणजेच दोन हजार पंचवीसमधला पहिला सण म्हणजे संक्रांत. संक्रांतीला आपण भोगीची भाजी करतो, बाजरीची भाकरी करतो. सो प्रत्येक सण साजरा करायची वेगवेगळी पद्धत आहे. जसं गुढीपाडवा म्हणजे मराठी नवीन वर्ष, तेव्हा आपण गुढी उभारतो, आपण वटसावित्री करतो, वडाची पूजा करतो. बऱ्याच वेळा आपल्याला त्याच्या मागचा वैज्ञानिक दृष्टिकोन माहिती नसतो, पण आजी करायची, आई करायची, तशाच त्याच याला आपण फॉलो करतो. सो ह्या सगळ्या सणांमागचा जो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे तो जाणून घेण्यासाठी आणि बदलत्या काळानुसार या पद्धती कशा बदलत आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत.
आणि म्हणूनच या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्याकडे आले आहेत उज्ज्वला पवार. यांनी ज्ञानप्रबोधिनी संस्थेमध्ये संस्कृत संस्कृती संशोधिका या विभागात ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काम केलं आहे आणि आज महाराष्ट्रातले सण आणि त्याच्या मागचं वैज्ञानिक कारण या बऱ्याच विषयांवर आपल्यासोबत त्या गप्पा मारणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया पॉडकास्टला. काकू, तुमचं स्वागत आहे सासी सखीमध्ये.
धन्यवाद.
सगळ्यात पहिला सण आता जो येणार आहे तो म्हणजे मकर संक्रांती. सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. आता संक्रांती म्हटलं की तिळगुळ आलंच, भोगीची भाजी आली, या सगळ्यांमागे काय वैज्ञानिक कारण आहे?
यात प्रामुख्याने भारत हा कृषीप्रधान देश देश आहे. कृषी पद प्रधान म्हणताना आपल्याकडे शेतीला फार महत्त्व आहे.
हो.
त्यामुळे आपल्याकडे जे सण समारंभ किंवा व्रतं जी साजरी केली जातात ती मुख्यतः शेतीशी संबंधित
हम्म.
हं.
असल्याकारणाने आपण हे वेगवेगळे सण उत्सव साजरे करतो. त्यात आता प्रामुख्याने तुम्ही आता सुरुवात केली ते मकर संक्रांतीला आपण भोगी भोगी असते किंवा मकर संक्रांती.
हम्म.
हो.
तर यावेळी कसं असतं की शेतामध्ये वेगवेगळे धान्य, भाज्या, फळं ही उपलब्ध असतात.
हम्म.
नव्याने सगळं आलेलं असतं. तर त्याचा आपल्यासाठी उपयोग करण्यासाठीची जी सुरुवात म्हणून भोगीची भाजी केली जाते.
हं.
त्यात आपण वांगी असेल, बटाटा असेल किंवा
हां.
भाज्या पण या सीझनमध्ये खूप अवेलेबल असतात, राईट?
सर्व प्रकारच्या भाज्या आपण त्यात घेतो. त्यात आपण मुख्यतः तिळाचा वापर करतो.
हो.
तिळाचा वापर कर.
तिळाचा वापर करतो म्हणजे काय, आता सध्या थंडीचे दिवस असतात,
हं.
हो.
जेव्हा संक्रांतीच्या त्या काळामध्ये थंडीचे दिवस असतात, तर मग आपल्या शरीराला पुरेशी उष्णतेची आवश्यकता असते, तर मग ती आपल्याला कुठनं मिळणार?
हं. हं, हं.
तर
हं.
हं.
तीळ आणि गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत.
हं.
त्यामुळे या दोन पदार्थांचा वापर करून आपण पोळी करतो, गुळाची पोळी करतो,
राइट. हो, तिळगुळ.
हां.
तिळाच्या वड्या करतो.
वड्या कर
ग्रामीण भागात या स्वतःच्या शेतामध्ये लावलेल्या सगळ्या भाज्या असतात,
बरोबर.
बरोबर.
मग त्या आणणं आणि त्याची भाजी तयार करणं आणि मग त्याचा नैवेद्य देवाला अर्पण करून आता ह्या सगळ्या भाज्या, ही फळं ही आता आपण खायची आहेत.
हं. हं, हं, हं.
हं.
त्यासाठी म्हणून आपण तो भोगीच्या भाजीचा नैवेद्य, मग त्याबरोबर बाजरीची भाकरी, मैत्रिणींना दे हळदी कुंकवाला बोलवतो,
हं, हो.
हळदी-कुंकू.
वस्तूंची देवाणघेवाण करतो. यात आपल्याला काय आनंद असतो की आपण एकमेकींना त्या निमित्तानं गप्पा
हो, काहीतरी देतोय.
हं.
होतात,
हो.
हो.
थोडी आपल्या सुखदुःखांची देवाणघेवाण होते,
देवाण-घेवाण होते.
हो.
बरोबर.
या गोष्टी होत राहतात.
हं.
पण यातनं थोडीशी वेगळी संकल्पना मी आत्ता अशी सुचवेन, म्हणजे हा प्रयोग मी एकदा केलेला.
हं, हं. अच्छा.
मी प्रबोधिनीत काम करते, आमच्या शेजारच्या वास्तूमध्ये काम चालू होतं बांधकामाचं, तिथे अनेक स्त्रिया काम करत होत्या, छोटी मुलं होती तिथे त्यांची त्यांच्याबरोबर.
हं, हं. हो, हो. हं.
तर मला एक कल्पना अशी सुचली की आपण आपल्यामध्ये देतो, आपल्याकडे तर भरपूर आहे, हां, पण आपण अशा व्यक्तींना आपण काहीतरी देऊया की त्यांना त्याची गरज आहे, गरीब आहेत, त्यांना मदत करू, आनंद मिळेल.
हो. किंवा त्यांना खरंच त्याच्यातनं आनंद मिळतो.
तर म्हणजे मी एक प्रयोग म्हणून काय केलं की काय देऊयात आपल्याला, काय देता येईल, म्हणून मी काय केलं, असं चहा साखरेच्या पुड्या तयार केल्या आणि त्या ज्या का काम करणाऱ्या सगळ्या महिला होत्या त्यांना एकत्रित केलं आणि त्यांना हळदी कुंकू देऊन आमच्या सगळ्या मैत्रिणी आम्ही प्रबोधिनीच्या एकत्र येऊन
हं, हं. हं, हं.
हं.
त्यांना ते दिला. छोटी मुलं, मग छोट्या मुलांना बिस्किटाचे पुडे, छोटंसं खेळणं,
काहीतरी बरं.
हां.
यातनं म्हणजे असं दिसत होतं की ते त्यांना देताना त्यांना वेगळं काहीतरी, आपल्याला
आणि त्यांना किती
त्यांना
काहीतरी छान मिळतंय. म्हणजे त्या मुलांच्या चेहऱ्यावरही आनंद होता.
आनंद झाला असेल.
वस्तू छोटीशीच होती पण त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद खरंच बघण्यासारखा होता.
पण आनंद. येस.
म्हणजे अगदी अविस्मरणीय असं ते क्षण होते आमच्या दृष्टीने.
खरंच. हां.
असं काहीतरी आपण वेगळं करायला, म्हणजे आता आपण हे सगळं ऊस हे ते आणून हे करू शकत नाही,
हो.
हां.
हं, हं, हं.
तर मग वेगळं काय करू शकतो आपण? देवाची उपासना पूजा तर रोजच्या रोज करतोच आहोत, मग आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करणं शक्य नाही, तर मग अशा पद्धतीनं ज्या गरजू व्यक्तींना आपण मदत करून
हो.
हं.
दान पण केल्या
दान घेण्याचं
दान
जातं आणि घेणाऱ्याला त्याच्यातनं आनंद पण होतो आणि आपल्यालाही समाधान होतं.
एक समाधान आपल्याला आनंद मिळतो, समाधान मिळतं.
नाही, खरंच छान छान संकल्पना आहे ही.
आणि हे म्हणजे अगदी आपल्याला कुठे उठून जायला शक्य नाही, कामामुळे शक्य होत नाही.
हो.
आपल्याकडे काम करणाऱ्या मावशी असतात, त्यांना जरी आपण दिलं तरी आपण बघा कधी सहज त्यांना काही दिलं तर ते एक
मावशी असतात.
त्यांना खूप
वेगळा
अगदी आनंद.
आनंद होतो.
चेहऱ्यावर आनंद असतो,
हां.
<chuckles>
ते.
तेच आपल्याला समाधान देणारं असतं ना.
हो.
हां. मकर संक्रांतीनंतर लगेच येणारा नुस नेक्स्ट फेस्टिवल म्हणजे महाशिवरात्री. आपण महाशिवरात्रीला शंकराची पूजा करतो आणि अ, उपवास करतो.
उपवास.
सुरुवातीला मी लहान असताना मला असं वाटतं शंक महाशिवरात्री म्हणजे शंकरजीचा बर्थडे की काय, नंतर कळलं की ती त्यांच्या लग्नाबद्दलची स्टोरी होती.
लग्न, हां बरोबर.
तर आपण उपवास वगैरे हे सगळं का करतो महाशिवरात्रीला?
मुख्यतः महाशिवरात्र हा सण साजरा करतो ते शंकर पार्वतीच्या विवाहाचं स्मरण दिन म्हणूनच केला जातो.
अच्छा.
उपवास करण्यामागची संकल्पना अशी असते की आपण कुठलंही हे असेल तर आपण देवासाठी म्हणून आपण एक काहीतरी आपल्या डोक्यात असतं की सण म्हटलं की देव, हा ही तर
हो, हो.
हं.
संकल्पना आपल्यासमोर असते.
हं.
मग आपल्याला देवासाठी काहीतरी करायचं म्हणजे काय, तर मुख्यतः आपण पूजा तर करतोच, पण आपण एका जागी शांत बसून देवाचं स्मरण केलं तर ते आपल्या एक मनाला शरीराला आनंद देणारं असतं. मग आपण जर असं खूप काही पदार्थ खाऊन ध्यानाला किंवा बसलो, समजा स्मरण करायला बसलो देवाचं, तर मग आपल्याला कंटाळा येणार, झोप येणार,
हं, हं. हं, हं.
झोप
असं
हो, झोप
येणार.
काहीतरी होत राहणार.
येणार.
<laughs>
तर मग ह्या सगळ्या गोष्टी नको. तर आपल्याला काय एकदम ताजंतवानं वाटावं यासाठी आपण रिकाम्या पोटी, खरं तर उपवासाची संकल्पनाच अशी आहे की फळं खाणं आणि उपवास करणं.
हं, हं. हं, हं.
पण आपण आता हल्ली वेगवेगळे
पण आपण वेगवेगळे पदार्थ करतो.
साबुदाणा वगैरे सगळं.
पदार्थ आपण खातो, पण खरं ते अपेक्षित नाही आहे.
<laughs>
एकतर पोटाला हलकेपणा येण्याच्या दृष्टीने उपवास करणं अपेक्षित असतं.
बरोबर.
हां.
हं, हं.
उपवास म्हणजे काय, उप म्हणजे जवळ जाणे, देवाच्या जवळ जाण्याचा हा एक आपला काय म्हणायचं
अच्छा.
एक मार्ग.
प्रकार आहे.
प्रकार आहे.
मग देवाच्या जवळ जाणं म्हणजे ध्यान हे आपण मुख्यतः मानतो. तर मग अशा वेळी आपण काय रिकाम्या पोटी आपण बसलो तर आपल्याला ध्यान आपण व्यवस्थित करू शकतो, देवाचं स्मरण व्यवस्थित करू शकतो, यासाठी म्हणून तो उपवास असतो.
हं. हं.
यानंतर येतं मराठी नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्याला आपण गुढी उभारतो, आंब्याची पानं, कडुनिंबाची पानं त्याच्यामध्ये यूज करतो आणि असंही म्हटलं जातं की ती गुढी थोडीशी टिल्टेड असते, एका बाजूला झुकलेली असते. सो हे सगळं याच्या मागचं काय कारण आहे किंवा याबद्दल तुम्ही काय सांगाल?
गुढीपाडवा म्हणजे आपला मराठी दिनदर्शिकेप्रमाणे चैत्रचा पहिला दिवस
हो.
हं.
हो.
म्हणून तो गुढीपाडवा आपण साजरा करतो. <clears throat> त्यात मुख हा नवीन वर्षाचा पहिला दिवस.
नवीन वर्षाची सुरुवात.
पहिले येस.
पहिला दिवस.
यात मुख्यतः आपण <clears throat> नवीन वर्ष सुरू होतं आहे, त्या नवीन वर्षाचं स्वागत मुख्यतः आपण या निमित्तानं करतो. गुढी उभारतो म्हणजे काय की विजयाचं प्रतीक म्हणून गुढी आपण उभारतो.
अच्छा.
हं, हं.
मग आपल्या जे समृद्धीचं आपलं जे काय आपलं आहे, मग तो कलश आपण ठेवतो किंवा
हो.
हं.
त्याला फुलं वाहतो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या की काय म्हणायचं नंतर नंतर सुशोभनासाठी आलेल्या ह्या गोष्टी आहेत.
अच्छा.
मुख्य विजयाचं प्रतीक म्हणून ती गुढी आहे.
हं.
अनेक ठिकाणी भगवा ध्वज उभारला जातो,
हं.
हं, हं.
आपण बघतो का आता हे राम जन्मोत्सवाच्या निमित्तानं भगवे ध्वज सगळीकडे, तर मुख्य कारण ते आहे.
हो.
आणि राम जन्मोत्सवाचा दिवस, त्या दिवसापासून उत्सव सुरू होतो.
हं, हं.
नवमीला राम जन्म असतो,
हो.
हो.
त्यामुळे तो जन्मोत्सव या दिवसापासून सुरू. त्यामुळे विजयोत्सव विजय उत्सव साजरा करण्यासाठी म्हणून आपण गुढी उभारतो.
गुढी उभारतो.
गुढीपाडवा.
आणि त्याच्यामध्ये जे जिन्नस यूज करतो म्हणजे जसं कडुलिंबाची पानं, आंब्याची पानं, याचं काही वेगळं महत्त्व आहे की म्हणजे तेच पानं का वापरल्या जातात?
हां हां कडुलिंब हां कडुलिंबा कडुलिंब हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप काय म्हणजे उत्तम औषध आहे.
हं.
हो.
म्हणजे आपल्याकडे आपण तोंड वाकडं करतो ते खाताना, पण तुम्ही जर रोज कडुलिंबाची पानं खाल्ले तर तुम्हाला अनेक आजारांना तुम्ही प्रतिकार करू शकता.
येस. हो, पण हं. हं, हं.
मुख्यतः कारण हेच आहे की आपल्या आरोग्याच्या दृष्टीने उपयुक्त म्हणजे कडुलिंबाची ती पानं खावी. मग ते कडवटपणा असल्यामुळे त्याच्यासोबत आपण गुळाचं घेतो. गुळही हे आपल्या आरोग्यासाठी उत्तम आहे.
ओके.
हं, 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 हं.
त्यामुळे आपले सगळेच जे काही काय म्हणायचं प्रसादाचे प्रकार जे आहेत ते सगळे आपल्या आरोग्यासाठी उत्तम, आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी म्हणूनच आहेत.
ते सगळे आरोग्यासाठी चांगले म्हणून. अच्छा, नंतर अक्षय तृतीया येते. तो अक्षय तृतीया हा खूप शुभ दिवस मानला जातो आणि बरेच लोकं काहीतरी नवीन वस्तू घेण्यासाठी, खरेदी करण्यासाठी तो एक चांगला दिवस असतो. सो असं का म्हणजे चांगला दिवस का आपण त्याला खरेदीसाठी हे करतो?
हं.
आपल्याकडे साडेतीन मुहूर्त हा एक प्रकार आहे की
हो, हो.
हां.
ज्याच्यामध्ये पाडवा, अक्षय तृतीया, दसरा
हो. हं, हं.
अच्छा.
आणि दिवाळीचा जो पाडवा आहे तो अर्धा
हं.
हं.
दिवसाचा, तो सा हे साडेतीन मुहूर्त आपल्याकडे पाळले जातात. हे शुभ मानण्यामागचा हे असं आहे की एक आख्यायिका आहे, म्हणजे व्यासांनी महाभारत जेव्हा सुरुव सुरुवात केली तो हा दिवस मानला जातो.
हं.
म्हणजे
अच्छा.
अच्छा, अक्षय तृतीयेचा.
अक्षय तृतीया.
गणपतीनं त्याचं लेखन केलं, म्हणजे
हं.
हं.
महाभारताची सुरुवात त्या दिवशी झाल्यामुळे तो दिवस आपल्याकडे शुभ मानला जातो.
अच्छा. ओके.
त्यामुळे मग शुभ दिवस म्हटल्यानंतर आपल्याला खरेदी,
हाच
हां.
सोनं खरेदी असेल किंवा
खरेदी किंवा सगळं. हो.
हं.
वेगवेगळ्या नवीन वस्तूंची खरेदी, चांगलं काम सुरू करण्यासाठीचा म्हणून मग आपण हा शुभ दिवस म्हणतो. पण मुख्य आख्यायिका ही जी आहे, महाभारताची सुरुवात त्या दिवशी
हं.
हं.
व्यासां व्यासांनी सुरू केल्यामुळे हा
हं.
हं, हं, हं.
दिवस आपल्याकडे जास्त शुभ मानला जातो.
हो, म्हणजे आतापर्यंत अक्षय तृतीया म्हणजे असं की शुभ मुहूर्त आणि काहीतरी सोनं घ्यायचं असं, म्हणजे
हां, शुभ मुहूर्त आपण म्हणतो त्याला.
हं.
व्यासांनी सुरू केली महाभारत लिहायला हे नवीन होतं.
महाभारताचा आणि आपला मुख्य ग्रंथ तोच आहे महाभारत.
हं.
हो, हो, हो.
आता बायकांसाठी एक महत्त्वाचा सण म्हणजे वटपौर्णिमा, म्हणजे जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून ती पूजा केली जाते, वडाची पूजा करतात. तर या सणाचं काय महत्त्व आहे? वडाच्या पूजेचं काय महत्त्व आहे?
वडाचं झाड हे पर्यावरणदृष्ट्या खूप महत्त्वाचं आहे.
हं.
हं.
म्हणजे एकतर वड हा दीर्घायुषी आहे असं म्हटलं जातं. आपण बघतो खूप जुनी जुनी झाडं सगळीकडे आपल्याला दिसतात.
हो. हो, खूप जुने. हं.
हं.
मुख्यतः वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाची पूजा करतो. बायका पू कसं होतं पूर्वीच्या काळी बायका फक्त घरातले सगळे कामं करायचे. तर
हं.
हं.
या अशा काही सणांच्या आणि याच्या निमित्तानं बायकांचं घराबाहेर पडणं, एकत्रित येणं
हो.
एकमेकींना भेटणं होतं.
हा मुख्यतः. पण वडाची पूजा करताना आपण जेव्हा वडाच्या झाडाला फेऱ्या मारतो, मुख्यतः वड हे ऑक्सिजन आपल्याला अधिक प्रमाणात शुद्ध
हं.
हो.
हं.
ऑक्सिजन आपल्याला वडाकडनं मिळत असतो.
हं, हं, हं.
हं.
त्यामुळे सत्यवान सावित्रीची कथा आहे ती आपल्याला सगळ्यांना माहीत आहे.
हो.
आणि सावित्रीचा मुख्य त्यावेळेस तिनं तर हे असेल की तिच्या नवऱ्याला उत्तम आरोग्य मिळावं, तिचा नवरा बरा म्हणून त्याच झाडाकडे का तर ऑक्सिजन अधिक प्रमाणात मिळतो आहे
हो. ऑक्सिजन मिळवा हा हा पर्पज असेल.
हां.
तो त्यावेळेस तिचा. पण आपण आत्ता त्यातनं काय घ्यायचं की आपल्याला ऑक्सिजन मिळण्यासाठी आपल्या आरोग्यासाठी आपण वडाच्या झा झाडाची पूजा करावी. म्हणजे आत्ता कसं थोडंसं बायका हे काय आपल्याला काय करायचं सात जन्म नवरा हा,
हो, हो.
हं.
ठीक आहे, आपण ती संकल्पना बाजूला ठेवा.
हं, हं, हं.
नवरा पुढच्या जन्मी मिळतो, कुठला मिळतो काय, ती संकल्पना आपण बाजू ठेवा. पण आपल्या आरोग्यासाठी वडानं दिलेला ऑक्सिजन हा आपल्याला उपयुक्त आहे.
हो.
हो.
आपण फेऱ्या मारतोय, फेऱ्या मारण्याच्या निमित्तानं आपलं चालणंही होतंय,
हं.
हं.
त्यामुळे मग ऑक्सिजन आपल्याला या झाडाकडनं मिळतोय, म्हणून आपण वडाची पूजा करूया, वटपौर्णिमा साजरी करूया.
हं.
हं, हं.
त्यामागची ही संकल्पना आत आत्ताच्या काळाला आपल्याला उपयुक्त आहे.
हं. हं.
हो.
कारण आता आपण वातावरणात किती प्रदूषण आहे ते बघतो.
हं.
हो.
आपल्याला जिथे वडाचं झाड उपलब्ध मिळतंय तिथे जाऊन आपण थोडा वेळ घालवला तर आपल्याला आपल्या आरोग्यासाठी
हं.
त्याचं येस.
ते चांगलंच आहे.
हं. प्युअर ऑक्सिजन भेट.
हां.
<chuckles>
अजून एक मला फेस्टिवल आठवतो, लहानपणी मला खूप क्युरिओसिटी वाटायची, म्हणजे नागपंचमी जेव्हा व्हायची ते गारुडी अगदी नाग घेऊन यायचे, त्या बास बासवाल्या याच्यात ते घेऊन यायची आणि मग त्याची पूजा करायची वगैरे. तर हा फक्त is it related to snakes worship only नागपंचमीचा?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाग हा आपला मित्र आहे. कशा अर्थाने?
हं.
शेतीसाठी नागाचा खूप महत्त्वाचा उपयोग आहे की
हो.
हं.
आपल्या शेतामध्ये जे उंदीर असतात ते नाग खातात,
हं.
हं.
नाग असो किंवा साप असो,
हं.
हं, हं.
त्यामुळे आपली शेती उत्तम राहते.
हं.
त्यामुळे मग त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आपल्याला, म्हणून आपण त्या दिवशी त्याची पूजा करतो.
अच्छा.
अच्छा. आणि बरेच वेळा नागपंचमीला असं म्हणतात, की भात नाही खायचा, मग कुठेतरी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असतं असं.
हां.
अ, पोळी करायची नाही का तर तवा ठेवायचा नाही
हां.
हां, मग असं
तवा बरोबर.
वगैरे असं हे काय आहे म्हणजे?
अशीच हां, म्हणजे काही समज आहे की आपण तवा ठेवलं किंवा चिरलं तर ते नागाला त्याचा इजा होऊ शकते, अशी पूर्वीच्या काळी
हं.
हां.
ती काय म्हणायचे मतं होती
अच्छा. हं.
मान्यता.
हं, हं, हं.
लोकांची.
हां.
त्यामुळे का वेगवेगळ्या ठिकाणी की तवा नाही ठेवत किंवा काही कापत नाही, मग आदल्या दिवशीच करून
हो, कटिंग करायचं नाही, कटिंग, चॉपिंग नको. सगळं.
करून.
ठेवायचं आणि तेच दुसऱ्या दिवशी.
हं.
आमच्याकडे आईकडे आमच्या तसंच करतात की आदल्या दिवशी सगळं करून ठेवायचं त्या दिवशी, कारण
हं. हं, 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 हं.
हं.
शेतकरी लोक हे जास्त पा प्रमाणात पाळतात, कारण त्यांना नाग जास्त जवळचा वाटतो.
हं, हं. हं, हं, हं.
आता बघितलं तर नागपंचमी म्हणजे नागांविषयी कृतज्ञता, पण आजकाल आपले असे जोक्सच चालतात फ्रेंड्समध्ये.
अच्छा.
नागपंचमी आली की फ्रेंड्स एकमेकांना विश करतील, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
<chuckles> राइट.
Mangalagaur हा एक बायकांसाठी अतिशय महत्त्वाचा सण आहे, म्हणजे त्याची पूजा करतात, मंगळागौरीचे वेगवेगळे खेळ खेळल्या जातात. तर शास्त्रानुसार या सणाची काय भूमिका आहे?
श्रावण महिन्यातले जे चार मंगळवार येतात श्रावण महिन्यात, त्यावेळी नवविवाहित ज्या मुली असतात त्या मुख्यतः हा सण साजरा करतात.
हं.
हं.
हो.
<clears throat> त्याच्यात मुख्यतः पार्वतीची पूजा ही केली जाते. ते शंकराची पिंडी मांडून त्याची पूजा वगैरे करणं, हां
हं.
हं.
मुख्यतः पार्वतीची पूजन करण्याचा हा सण आहे. मग नवविवाहित मुली ज्या आहेत त्या एकत्र येऊन हा सण साजरा करतात. ती पूजा करणं असेल, मग तो नैवेद्य वगैरे, आणि त्यानंतर खेळ खेळले जातात. ह्याच्यामध्ये पण हीच संकल्पना की एकत्रित येणं, आनंद उत्सव साजरा
येणं.
हं.
करणं, हीच यामागची मुख्य.
हं.
हं.
आता ते मंगळागौरचे खेळ आपण जे बघतो, आता आपण जिममध्ये जाऊन जे प्रकार करतो ते सगळे मंगळागौरचे खेळ आहे.
हां.
हं,
ते फुगडी खेळणं असेल, फेर धरणं असेल,
हां.
हं, हं, हं.
ते नाव वगैरे करतात, असे वेगवेगळे खेळ आहेत.
हो, बरेच खेळ असतात.
हे सगळे आपल्या आरोग्याशी संबंधित. या निमित्तानं आपल्या शरीराचा व्यायाम होतो.
हं.
या ज्या नवविवाहित मुली आहेत त्या सगळ्या एकत्रित येऊन त्यांनी काय म्हणायचं, आपलं आरोग्य उत्तम करण्यासाठीच म्हणून जे आपण आत्ता जे व्यायामाचे प्रकार म्हणून जिममध्ये जातो तेच ते पूर्वी होतं की हे सगळे खेळ खेळल्याने एक शरीराचा व्यायाम होऊन आपलं आरोग्य उत्तम राहणं हा मुख्य त्याच्या.
हं, हं. हं, हं. आणि नवविवाहित याच्यासाठी असेल की आपण सासरी जातो, कोणी ओळखीचं नसतं, मग कदाचित ते सोबत खेळ खेळून किंवा पूजा करून मग ओळख होते आणि हे सगळं.
हां, म्हणजे एकमेकांचा परिचय त्या निमित्तानं वाढतो, मैत्री वाढते.
हं, हं, हं.
हरतालिका हे आपल्याकडे महत्त्वाचं एक व्रत मानलं जातं आणि हेही नवऱ्यासाठी केलं जातं असं म्हणतात. अ, चांगला नवरावा नवरा मिळावा म्हणून अगदी अ, कुमारिकाही ही पूजा करतात. सो याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हरतालिका हा मुख्यतः कुमारिकांनीच करण्याचा
हं.
अच्छा.
पूजा आहे.
हं.
त्याच्यामागे हीच संकल्पना, पार्वतीने शंकरासाठीची केलेली जी शंकर प्राप्त व्हावेत,
हं.
हं, हं.
पती म्हणून आपल्याला प्राप्त व्हावेत म्हणूनच ती पार्वतीने केलेली पूजा आहे हरतालिकेची.
हं. हं.
हं.
तीच मुख्यतः आपल्याकडे मुलींनीच ती करावी असंच अपेक्षित आहे, पण आता कसं पुढे महिलाही करतात.
हं.
शंकर हे उत्तम व्यक्तिमत्व होतं म्हणूनच पार्वतीने की मला हाच पती हवा, त्यामुळे ती हरतालिकाची पूजा ही करणं की मला चांगला नवरा मिळावा ही हे
<chuckles> हं, हं, हं. नवरा मिळावा म्हणून.
हीच आहे.
आहेच आहे.
हं.
मग आत्ताच्या मुलींनी त्याचं कसं आहे बघावं, म्हणजे ठीक आहे पार्वतीने शंकर प्राप्त व्हावे म्हणून केलं, पण मग आत्ताच्या मुली की मला चांगला नवरा मिळावा म्हणजे काय की निर्व्यसनी असावा,
हं. हं, हं.
हं.
त्याच्या सवयी सगळ्या उत्तम असाव्या, त्याचं आरोग्य उत्तम असावं, तो मला समजून घेणारा असावा.
हो. आणि याच्यानंतर आपल्या गौरी गणपती असतात. सो अ, तीन दिवसांसाठी गौरी येतात. अ, सो याचं काय महत्त्व आहे म्हणजे?
गौरी म्हणजे ती माहेरवाशीण असते. या निमित्तानं कसं होतं की गौरीच्या दिवशी बघा आपण माहेरी आईकडे येतो, म्हणजे आपण किती आपल्या कामात व्यस्त असलो तरी गौरीच्या वेळेस आपण आईकडे जातोच.
हं, हं. ते हो. हं.
हं.
हेच मुख्य की माहेरवाशीण येऊन काय माहेरच्या लोकांना भेटणं, आनंद साजरा करणं, त्यातनं आनंद घेणं हाच मुख्य त्याच्या मागचा आहे.
हं. काही भागांमध्ये अ, आंबील खूप महत्त्वाचं नैवेद्य हे होतं.
अजून
हं.
काही भागांमध्ये नॉनव्हेज पण अ, ॲ- प्रसाद म्हणून हे केला जातो. सो हे म्हणजे हे कसं काय?
ज्या ठिकाणी जे उपलब्ध आहे त्याप्रमाणे तो नैवेद्य दाखवला जातो.
हं. अच्छा.
तुम्ही कोकणाच्या भागात आहे, तिकडे मासे वगैरे भरपूर असतात, त्यामुळे तिकडे त्या पद्धतीचा नैवेद्य दाखवला जातो.
अच्छा.
अच्छा, अच्छा.
हं.
आपल्याकडे कसं भाज्या वगैरे भरपूर असतात, तर मग त्याचा नैवेद्य जिथे जिथे जे जे उपलब्ध आहे त्यानुसार तो नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे.
हं. हं, हं.
हं.
अच्छा, म्हणून काही भा प्रत्येक भागामध्ये काहीतरी वेगवेगळा अ, पद्धत आहे.
हां, त्या त्या ठिकाणी जशी उपलब्धता आहे तसं. म्हणजे कोकणात मुख्यतः म्हटलं जातं की तो माशाचा वगैरे नैवेद्य दाखवला
हं.
हं.
जातो, कारण तिथे ते ते उपलब्ध आहे
हं, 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 हं.
ते
मुबलक प्रमाणामध्ये म्हणून.
म्हटलं की जिथे जसं उपलब्ध आहे त्याप्रमाणे तो नैवेद्याची पद्धत. तुम्ही आत्ता जसं म्हणालात की सुचिरभूतून स्वयंपाक करणं वगैरे, तर पूर्वीच्या काळी ते शक्य होतं, पण आत्ता आपल्याला आधुनिक काळात तेवढं ते शक्य नाही.
हं, हं. शक्य नाही.
आपल्याला कामाला जायचं असतं, वेगवेगळ्या मुलांचं काही काही करायचं असतं.
हं.
तर मग अशा वेळी आपण काय की मला माझ्या देवाला नैवेद्य अर्पण करायचं, मग मी माझ्या मनानं शुद्ध आहे,
हं.
हं, हं.
मग माझा माझं मन शुद्ध आहे, मग त्यामुळे मी शुद्ध मनानं केलेले जे काय आहे ते मी माझ्या देवाला अर्पण करते.
हं.
ही मुख्यतः आपण ती भावना ठेवावी, म्हणजे मग आपण केलेला जो आहे तो देवाला तो नैवेद्य पोहोचतो.
हं.
अच्छा.
एक वन ऑफ the आवडता सण म्हणजे नवरात्री. एक तर दांडिया वगैरे, त्याच्यामुळे ऑलरेडी त्या सणाबद्दल फारच एक्साइटमेंट असते.
हाईप झालेली असते. <chuckles>
आणि दुसरं म्हणजे नवरात्रीमध्ये आपण नऊ नऊ दिवस देवीची पूजा करतो, उपवास करतो आणि कन्यापूजन पण करतात. तर कन्यापूजन कुठून अ, संकल्पना ही सुरू झाली देवी नवरात्रीमध्ये?
नवरात्रामध्ये देवीची जी विविध रूपं मानली जातात तर
हं.
हो.
त्यातलं कन्यारूप हे महत्त्वाचं रूप मानलं जातं, म्हणून मग ते कन्यापूजन भागाला.
हं. आणि आजकाल बिलकुल नवरात्रीच्या प्रत्येक एका दिवसाशी एक कलर असोसिएट केले. हे जुन्या काळापासून आहे की आजकाल जस्ट एक ट्रेंड आहे?
हां, नाही, हे सगळं आत्ता अलीकडे काही वर्षांमध्ये आलेली ही संकल्पना.
<laughs>
म्हणजे रंग आहे की वारांचे आपले रंग ठरलेले आहेत की हां, इतर वेळी पण
हं. पण ते इतरही वेळी आहे ना, म्हणजे it's not just की
हां.
आहे, पण आपण या निमित्तानं नवरात्राच्या निमित्तानं आत्ता या अलीकडे आठ दहा वर्षामध्ये आलेलं हे
नवरात्रीतच आहे. ते एक रंग. हो, हो.
हं, हो.
ॲक्चुअली हो.
संकल्पना आहे मुख्यतः.
अच्छा.
हं, हं, हं.
त्याचा नवरात्रोत्सवाशी काही संबंध नाही आहे. हा आपल्याला आप काय आपल्याला आनंद मिळण्यासाठी की आपल्या घरात भरपूर साड्या आहेत आणि या निमित्तानं आपण नेसतो, आपल्या साड्याला वारं देणं या निमित्तानं खरं त्याचा नवरात्रोत्सवाशी काही संबंध नाही,
केलं.
अच्छा.
त्या नऊ रंगांचाही काही संबंध नाही, काहीच
अच्छा.
हं, हं, हं.
संबंध नाही. ते आपण आपल्याला आनंद मिळण्यासाठी आपण साड्या नेसतो, बाकी दुसरं काही नाही.
ते पण बरं पडतं ना, एक थीम मिळाली. <chuckles> एक थीम मिळाली की घालायला पण काय तो प्रश्न सुटतो अगदी.
हो, ठीक आहे, आपण त्या
हं.
<chuckles>
निमित्तानं साड्या नेसतोय.
आज कुठली साडी घालायची तर कलर ठरलेला आहे सो.
कलर ठरलेला आहे.
<chuckles> अ, यानंतर येतो आपला महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी. अ, सो दिवाळीबद्दल तुम्ही काय सांगाल म्हणजे?
दिवाळी हा मुख्य सण जो आहे त्यात आपला तीन ते चार दिवसांचा हा सण असतो. वसुबारस असेल, धनत्रयोदशी असेल, लक्ष्मीपूजन आहे, भाऊबीज आहे, पाडवा आहे.
हं.
ह्या सण मुख्यतः साजरा केला जातो कारण या निमित्तानं आपण सगळेजण एकत्र येतो, कुटुंब.
एकत्र येतो.
हं.
हो.
इतर वेळी आपण कामाच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी असतो, पण या सणाच्या निमित्तानं आपण एकत्र येतो. मग वसुबारसच्या दिवशी आपण गाईची पूजा करतो,
हो.
हं.
कारण गाय आपल्याला कायमस्वरूपी दूध उपलब्ध करून देते. मग तिच्याबद्दल आपला काय प्रेम व्यक्त करण्याचं हे हा एक मुख्य दिवस
हं.
हं.
म्हणून तो वसुबारस.
हं, हं. अच्छा.
धनत्रयोदशी मग त्या दिवशी मुख्यतः आपली आरोग्याची देव देव देवता जी आहे धन्वंतरी देवता, तिचं पूजन आपण त्या दिवशी करतो.
हं, हं, हं.
आपलं सर्वांचं आरोग्य उत्तम राहावं या उद्देशाने.
हं.
लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजन तर आहेच, आपण धनाची पूजा ही लक्ष्मीपूजनला आपण करतो.
आहेच. <laughs>
मग त्या दिवशी काय आपण काय केरसुनीची पूजा करतो का, तर ती आपलं घर स्वच्छ ठेवते, मग
हो. हं, हं.
हां.
तिच्याबद्दल आपण आपला आदर व्यक्त करणं किती महत्त्वाचं काम करते ती, मग
हो, हो.
हं.
तिच्याबद्दलचा आपला आदर व्यक्त करण्यासाठी मग आपण तिची पूजा करतो.
हं, हं, हं.
आणि आपल्याकडचं काय पैसा असेल, दागिने आहे, त्याचं पूजन करतो.
दागिने असेल.
ह्या सगळं काय म्हणायचं पूजा किंवा हे त्या त्या ह्याच्याबद्दल आपलं काय प्रेम व्यक्त करण्याचं हे एक साधन आहे पूजा करणं.
हं.
हं, हं, हं.
त्यानंतर भाऊबीज येते. भाऊ हा आपल्याला सगळ्यांचा जवळ, सगळ्या बायकांना अगदी जवळची व्यक्ती
भावाला ओवाळायचं. हं.
जावं.
म्हणजे आपला भाऊ.
हं, हं.
मग तेच भाऊबीज या निमित्तानं आपल्या आपण भावाबद्दल पण एक आदर व्यक्त करण्यासाठीचं मग आपण भावाला ओवाळतो, काहीतरी भेटवस्तूंची देवाणघेवाण करतो.
हो.
हा मुख्य भाऊबीजेचा. त्यानंतर जायतो पाडवा.
हं.
तर पाडवा हा मुख्यतः हां
हा पाडव्याला नवऱ्याला जे ओवाळतो त्याचं काय महत्त्व आहे का ते फक्त वस्तूंची देवाणघेवाण करायला?
<laughs> आत्ता तर तसं केलं जातं, पण नाही, त्याच्यामागे मुख्यतः बळीराजाचा स्मरण दिन म्हणून बलिप्रतिपदा असं आपण म्हणतो. मग ते काय तर बळीराजाचा स्मरण दिन तो आहे.
हं, हो. हं, हं.
तर आपल्याला सगळ्यांना ती विष्णूची वामन अवताराची कथा परिचित आहे.
हं.
तर बळीराजाचं काय गर्वहरण करण्यासाठी विष्णूंनी जो वामन अवतार घेतला
हं.
हं, हं.
आणि बळीराजाचं गर्वहरण केलं, तर या निमित्तानं मग ब विष्णू जेव्हा घरी परत आले तेव्हा मग लक्ष्मीने त्यांनी एक चांगलं काम करून आपला पती घरी आलाय म्हणून मग त्यांचं औक्षण केलं, ओवाळलं त्यांना.
अच्छा. म्हणून ओ. हं, हं, हं.
हं.
हं, हं.
त्याच्या मागची मुख्य ही आहे.
तेव्हापासनं ही प्रथा आली.
आता आपण यातनं आत्ता आपण या काळात काय घेणार यातनं, हा हा थोडासा प्रश्न <laughs> नाही.
सध्या मेन अट्रॅक्शन पाडवा आलाय, नवऱ्याकडनं गिफ्ट घ्यायचं.
म्हणून मग आपण यातनं काय घेऊयात की आपण आपल्याला नवऱ्यांना ओवाळतो ओवाळतो मग आत्ता काय म्हणजे त्यांनी ते दैनंदिन कामं तर चालूच आहेत, हे
हं.
हां.
एकमेकांबद्दलचं प्रेम आदर व्यक्त करण्याचं हे साधन म्हणून आपण आत्ता बघूयात त्याच्याकडे.
हं, हं, हं.
हे कथा आपल्याला माहीत आहे पुराणामधली, ते सगळं ठीक आहे, पण आत्ता आपण काय की आपण रोजचं आपलं दैनंदिन कामं चालू असतात, सगळं असतं, पण हा दिवस काय तर आपण एकमेकांना काहीतरी देऊ, वस्तूंची देवाणघेवाण करून आपलं एकमेकांबद्दलचं प्रेम आदर व्यक्त करूयात.
हं. हं.
या निमित्तानं आपण पाडव्याच्या दिवशी नवऱ्याला ओवाळायचं.
अच्छा.
मग त्या दिवशी नवऱ्याने बायकोला ओवाळलं तरी आनंदाचं, कारण आपण आता सगळ्या समान मानतो,
चालतं.
समान.
हो.
त्यामुळे करायला काही हरकत नाही तसं सुद्धा.
सो तुम्ही अ, बऱ्याच सणांबद्दल अ, माहिती दिली आहे आणि आधुनिक काळात आपण त्याच्यात काय बदल केले पाहिजे हेही सांगितलं आहे. सो ते होतं की अ, आजकाल महिला वर्किंग असतात तर अ, प्रत्येक गोष्ट फॉलो करायला नाही जमत. सो त्याबद्दल तुम्ही महिलांना काय सल्ला देणार की म्हणजे बरेच वेळा असं वाटतं की अरे मी हे करू शकली नाही या सणाला, हे महत्त्व आहे आणि मी नाही करू शकले, सो त्याबद्दल तुम्ही काय सल्ला देणार?
म्हणजे ते सेलिब्रेशन आता बरेच आपण कस्टमाइज करून टाकले, जेवढं डुएबल आहे.
आपल्या दैनंदिनीमध्ये आपण काम करत असतो, हे करत असतो, पण चैत्र महिन्यापासून फाल्गुन महिन्यापासून पर्यंत जे वेगवेगळे आपले सण आहेत ते आपण साजरे कर करण्यामागचा हेतूच मुख्यतः आपण एकत्र येणं, आपल्या सुखदुःखाची देवाणघेवाण करणं, आनंद घेणं हा मुख्य त्याच्या मागचा हेतू आहे. त्यामुळे एखादी गोष्ट करणं नाही झालं तर फारसं त्याबद्दल दुःख व्यक्त न करता की नाही ठीक आहे, मला यावेळी नाही जमलं ना, मी काही करणार नाही, मी संक्रांतीचं ते काय सगळं साहित्य आणणार नाही, ओवसा नाही, काही नाही, मी फक्त देवाला नमस्कार करीन सकाळी की सगळ्यांना सुखी ठेव. हे आपण एवढं केलं तरी आपल्याला पुरेसं आहे प्रत्येक सणाबद्दल. दिवाळीचा सणही काही कारणाने नाही तुम्हाला साजरा केला, पण नाही देवाला एकच विनंती करायची की नाही सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहू देत, सगळ्यांना सुखी ठेव. मला या निमित्तानं हे करायला जमलं नाही तर बापरे आता कसं होणार याचा दुःख करत नाही बसायचं. मुख्य सगळ्यांना आपण एकमेकांना धरून राहू, आपले नातेवाईक असतील, मित्रपरिवार असतील, सगळ्यांबद्दल एकमेकांबद्दल प्रेम ठेवणं, आदर व्यक्त करणं, हे आपण केलं तरी आपल्या त्या देवापर्यंत पोहोचतं. म्हणजे एक दिवस आपण काय म्हणायचं, देवाला फुलं वाहिली नाही तर काही फरक पडत नाही, पण आपल्या मैत्रिणीला मदतीची गरज आहे किंवा एखाद्या अनोळखी व्यक्ती असो तिला मदतीची गरज, तिथे तुम्ही तिला मदत केली तर त्या देवाला फुलं वाहिल्यासारखी आहे.
नक्कीच.
त्यामुळे एकमेकांना मदत करत करतच आपण पुढे जाऊयात, कुणाला न दुखवता, समोरच्या व्यक्तीला आपल्याला आनंद देण्यासाठी काय करता येईल ते करत राहू.
हो.
मग एखाद्या दिवशीची एखादी पूजा, एखादं व्रत नाही केलं तरी चालेल, पण हे करूयात आपण की जेणेकरून सगळ्यांना आनंद मिळेल, सगळेजण आनंदी राहतील. आपण दैनंदिन सगळं करतो पण तरी पण आपल्याला कुठेतरी मनात उत्सुकता असते की आपले हे सण, हे सगळे उत्सव करतायत, पूर्वी करत होते, काय आहे त्याच्या मागचं आपल्याला जाणून घ्यायला आवडतं. कधीतरी एक निवांत आपण पेपर वाचत असतो तसं की नाही बाबा मला आज संक्रांतीबद्दल माहिती आणखी अधिक हवी आहे. याबद्दल मी असं सुचवेल की आपले जे वेगवेगळे ग्रंथ आहेत, व्रतराज नावाचा एक ग्रंथ आहे, धर्मशास्त्राचा इतिहास नावाचा ग्रंथ आहे, भारतीय संस्कृती कोश आहेत आपले, ही जी ग्रंथ आहेत ते वेगवेगळ्या ग्रंथालयात उपलब्ध आहेत, ते आपण जाऊन वाचू शकतो. जर आपल्याला शक्य असेल, सोयीचं असेल तर आपल्या वेगवेगळ्या ग्रंथालयांमध्ये ती उपलब्ध आहेत, ते अवश्य वाचावे. आणि दुसरं आता आपण काय सोशल मीडियाचा वापर आपण बऱ्याचदा करतो, तर अनेक लेखक आहेत. माझी एक मैत्रीण आहे आर्या जोशी म्हणून, फेसबुकवर खूप सुंदर ती लिहित असते सणांविषयीची, तुम्ही तिचं बघा, तिचे लेख वाचा, अतिशय उत्तम लेख आहेत. मराठी विकिपीडियाचा वापर तुम्ही करा. म्हणजे आता तुम्ही अनेकदा आपण मोबाईल शिवाय आपलं हेच नाही, वेळ असेल तेव्हा मराठी विकिपीडिया उघडा, तुम्हाला सगळ्या सणांविषयी, सगळ्या आपल्या भारतीय संस्कृतीविषयीची खूप उत्तम माहिती ही मराठी विकिपीडियावर तुम्हाला उपलब्ध होईल.
हं, हं.
संस्कृत विकिपीडियाला संस्कृत ग्रंथ उपलब्ध आहे, ज्यांना उत्सुकता आहे ते संस्कृत ग्रंथसुद्धा.
हो. नक्कीच.
जे व्रतराज हा जरी मराठीमध्ये आत्ता भाषांतरित केलेला ग्रंथ असला तरी मूळ ग्रंथ आहे, मानसोल्लास नावाचा संस्कृत ग्रंथ आहे, ज्याच्यात आपल्या या सगळ्या विषयांबद्दलची माहिती दिलेली आहे.
हं. हं, हं.
तर ते आपण वाचावं किंवा ऐकावं असं मला या निमित्तानं सांगावं असं वाटतं.
हो, बरोबर, नक्कीच.
नक्कीच.
And that brings us to the closure of this episode. So आज आपण वेगवेगळे सण आणि त्याच्या मागचे शास्त्रीय दृष्टिकोन हे सगळे समजून घेतले आणि काळानुसार हे सण सेलिब्रेट करण्याच्या पद्धती जरी इव्हॉल्व्ह होत गेल्या तरी लक्षात ठेवा, हे सण आणि त्याच्या मागचा गोडवा आणि त्याचं महत्त्व तसंच कायम राहील. Stay healthy, stay informed. Until next time, keep shining.
Keep shining.